नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस असे होते की आपली कमर जी आहे ही अचानकपणे खूप दुखायला लागते, टिच भरते, ऊसण निघते, चमक निघून नस भरून जाते किंवा पायाचे देखील कधीकधी अचानकपणे वर खाली पाय गेल्यामुळे नसवर नस चढून जाते किंवा पाय मुरगाळला जातो. आणि ही ऊसण जर भरली, चमक जर भरली तर आपल्याला यापासून भयंकर त्रास होतो. तर अशाच या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे सहजतेने या त्रासापासून आपली सुटका होणार आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये अगदी अर्धा ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे आणि हे जे पाणी आहे हे छान उकळवून घ्यायचे आहे. येथे मी एक छोटासा तुरटीचा तुकडा घेतला आहे, यालाच आपण हिंदीमध्ये फिटकरी म्हणून देखील ओळखतो. तुरटी याप्रमाणे कुटून घ्या आणि या उकळत्या पाण्यामध्ये टाका व एक चमचा भरून रोजचे जे खाण्याचे मीठ आहे हे मीठ देखील यामध्ये टाकून द्या आणि हे छान मिक्स करून लगेचच गॅस बंद करा. यानंतर आपल्याला याप्रमाणे कुठली एक वीट घ्यायची आहे आणि ही वीट जी आहे ही एका पात्रामध्ये अशी ठेवा आणि हे जे पाणी आहे ना हे पाणी गरम गरम असताना या विटेवरती टाकायचे आहे. आणि हो, यापूर्वी प्रथम ही वीट जी आहे ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे याची जी पावडर असते ना ती निघून जाते. मी ही प्रथम धुवून घेतली आणि नंतर यावर हे जे पाणी तयार केले आहे हे पाणी टाकत आहे. याप्रमाणे संपूर्ण विटेवर गरम गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. गॅसवर याप्रमाणे एक जाळी ठेवायची आहे व ही जी वीट आहे ना ही वीट यावर थोडा वेळ छान गरम करून घ्यायची आहे. पूर्वी ना चुलीवर माझी आजी हे करायची, कोणाला ऊस भरली की याप्रमाणे हे तयार करून चुलीवर ही छान शेकून घ्यायची, परंतु आता बऱ्यापैकी चूल दिसत नाही म्हणून याप्रमाणे आपण गॅसवर देखील हे करू शकतो, परंतु ज्यांच्याकडे चूल असेल त्यांनी चुलीवरच हे छान शेकून घ्यायचे आहे. आता हे दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे बघा त्या साईडने जे हे छान भाजले आहे ना, तर उलट बाजूने देखील ही याप्रमाणे भाजून घ्या. हे बघा याप्रमाणे दोन्ही साईडनी छान ही भाजून तयार झाली.
तर याप्रमाणे एक नॅपकिन घेऊन ज्या व्यक्तींची कमर दुखत आहे त्या व्यक्तींच्या कमरेवर याप्रमाणे नॅपकिन टाकून द्या आणि यानंतर जी वीट आपण गरम करून घेतली आहे या विटेने याप्रमाणे आपल्या स्किनला सहन होईल इतपत गरम असताना याने शेक द्यायचा आहे. याप्रमाणे शेक केल्यामुळे कमरेचे दुखणे देखील बरे होते व उसण भरली असेल तर उसण देखील यामुळे बरी होते. आणि हो, पायाला जरी चमक भरली असेल, पाय मुरगाळला असेल किंवा टाचा दुखत असतील ना तरी देखील याने आपण शेक देऊ शकतो. याप्रमाणे जर तुम्ही केले ना तर अगदी सहजतेने आपली जी चमक आहे ही देखील बरी होते व आपल्या कमरेचे जे दुखणे आहे ना हे देखील बरे होण्यास यामुळे मदत होते. याप्रमाणे आपण पायांना देखील या विटेने शेक करू शकतो. हे बघा, याप्रमाणे हे शेकायचे आहे. आणि अति जास्त त्रास असेल ना तर राईचे तेल गरम करून राईच्या तेलाने अलगद खालून वर याप्रमाणे मसाज करायचे आहे. म्हणजे हे शेकल्यानंतर राईचे तेल कोमट करून घ्यायचे आहे आणि यानंतर याप्रमाणे खालून वर याप्रमाणे अलगद मसाज करून घ्यायचे आहे. आणि जर राईचे तेल नसेल तर यासाठी आपण तिळाच्या तेलाचा वापर करू शकतो किंवा खोबरेल तेलाचा वापर केला ना तरी देखील चालेल. म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे आराम मिळेल. आणि हे तुम्ही ज्यावेळेस उसण भरली असेल त्यावेळेस देखील करू शकतात. आपल्याला कायमच हे त्रास होत असतील ना तर यापासून सुटका करण्यासाठी आपण हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करा, म्हणजे आपल्याला यापासून पूर्णपणे आराम मिळतो. सकाळपर्यंत आपले जे दुखणे आहे हे अगदी सहजतेने बरे होण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तसेच जर टाचांना दुखत असेल तर टाचांना देखील आपण याप्रमाणे शेक देऊ शकतो. हे बघा, याप्रमाणे आता ही वीट थोडीशी नॉर्मल थंड झाली आहे म्हणून आपण ही डायरेक्ट देत आहोत याप्रमाणे. आणि जास्त थंड झाली तर पुन्हा आपण ही गरम करून देखील याचा वापर करू शकतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.